देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे नाशिक महानगरपालिका अग्निशमन विभागामार्फत आपत्ती व्यवस्थापन यांचे प्रात्यक्षिक करण्यात आले. अग्निशमन विभागाचे अधिकारी बोरशे सर यांनी आपत्ती व्यवस्थापन या विषयावर विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना नैसर्गिक आपत्ती, आग लागल्यानंतर घ्यावयाची काळजी यांची सखोल अशी माहिती दिली. अग्निशमन टीमने विविध प्रात्यक्षिके सादर केली. यामध्ये आग विझवताना विशिष्ट प्रकारचा ड्रेस वापरणे, अग्निशमन विभागाची मोठी गाडी व त्यातील बंबाद्वारे होणारी पाण्याचा फवारणीची विविध प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. या सर्व प्रात्यक्षिक व मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण होऊन ज्ञानात भर पडली. या प्रसंगी मविप्र संचालक रमेश आबा पिंगळे, प्राचार्य संजय डेले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.